मित्रांनो, अनेक वेळा असेही होत असते की आपण एखादा दस्त करतो, परंतु त्या खरेदी दस्ताच्या अनुषंगाने आपल्या नावची नोंद सातबारा उतार्यावर किंवा प्रॉपर्टी कार्डवर लावण्याची विसरून जातो किंवा खरेदी दस्त झाला आहे तर नावही लागून जाईल असे आपणास वाटत असते. किंवा मग कधीकधी असेही होत असते की आपणास आपल्या वडिलांनी किंवा आजोबांनी करून घेतलेला एखादा खरेदी दस्त जुन्या कागदांमध्ये सापडतो, परंतु त्या प्रॉपर्टीच्या सातबारा उतार्याला आपल्या पूर्वजांचे नाव नसते, कारण आपल्या पूर्वजांनी देखील त्या प्रॉपर्टीच्या खरेदी दस्तासंदर्भाने कोणत्याही प्रकारे नाव लावण्यासाठीचा अर्ज महसुली अधिकारी यांच्याकडे दिलेला नसतो. अशा परिस्थितीमध्ये आपणास मुख्यत्वे करून तीन प्रश्न पडतात. पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एवढ्या वर्षापूर्वीच्या खरेदीच्या दस्तान्वये आता नावे लावता येतील का? दुसरा त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न की जमिनीचा मूळ मालक ती प्रॉपर्टी पुन्हा विक्री करू शकतो का? आणि तिसरा प्रश्न म्हणजे अशी नवीन खरेदी झालेली असेल तर आपल्या खरेदीचे काय? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच मूलभूत प्रश्नांची सविस्तर उत्तरे घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल Law Treasure. मित्रांनो, व्हिडिओमधील संपूर्ण सार ऐकण्या अगोदर ही गोष्ट समजून घेऊयात की किती वर्षांपूर्वीचा दस्त व्हॅलिड असतो किंवा आपण असेही म्हणू शकतो की एखाद्या खरेदी दस्ताची व्हॅलिडिटी किती असते. बघा, कोणताही खरेदी दस्ता असू द्या, त्याला व्हॅलिडिटी म्हणजेच वैधता हा प्रकारच नसतो. परंतु एखादा खरेदी दस्त समजा दिवाणी न्यायालयाने रद्द ठरवला तर आणि तरच तो दस्त संपला किंवा त्या दस्ताचे अस्तित्व संपुष्टात आले असे आपण म्हणतो. परंतु जोपर्यंत तो खरेदी दस्त एखादे सक्षम दिवाणी न्यायालय अंतिमरित्या संपुष्टात आणत नाहीत तोपर्यंत तो खरेदी दस्त जिवंत असतो, वैध असतो आणि कायदेशीर देखील असतो. मग आपला पहिला महत्त्वाचा प्रश्न की एवढ्या वर्षापूर्वी झालेल्या खरेदी दस्तान्वये खरेदीदाराचे सातबारा उतार्यावर नाव लावता येईल का? या प्रश्नाचे उत्तर आपण अनुकूल आणि प्रतिकूल अशा दोन्ही परिस्थिती अन्वये पाहूयात. खरेदी दस्तान्वये सातबारा उतार्यावर खरेदीदाराचे नाव लावण्यासाठी एकच प्रोसिजर आहे की खरेदी दस्ताप्रमाणे सातबारा उतार्याला नाव लावण्यासाठी तलाठी यांच्याकडे तशा आशयाचा एक अर्ज आणि झालेल्या खरेदी दस्ताची एक प्रत देणे आवश्यक असते. त्यानंतर तलाठी तो खरेदी दस्त लिहून देणाऱ्या व्यक्तीस म्हणजे जमिनीच्या मूळ मालकास तशी फेरफार नोंदणीपूर्वीची नोटीस काढतो. त्या खरेदी दस्ताच्या फेरफारवर खरेदी देणार यांची काही हरकत नसेल तर निश्चितच खरेदी दस्तान्वये खरेदीदाराचे नाव सातबारा उतार्यावर लावले जाते. आणखीन एक बाब येथे ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की समजा खरेदी दस्ता लिहून घेणार आणि लिहून देणार हे दोघेही मयत असतील तर सातबारा उतार्याला नाव लावले जाईल का? तर होय, जो लिहून घेणार आहे त्याच्या वारसाने खरेदी दस्तान्वये वारस या नात्याने नाव लावण्यासाठी अर्ज देणे गरजेचे असते. तसेच खरेदी दस्त लिहून देणारी व्यक्ती देखील मयत असेल तर फेरफारपूर्वीची नोटीस त्याच्या वारसांना काढली जाते. त्या वारसांची त्या फेरफारला हरकत नसेल तर निश्चितच त्या फेरफारने लिहून घेणार यांच्या वारसांचे नाव सातबारा उतार्याला लावले जाईल.
आता ही झाली अगदी अनुकूल परिस्थिती की ज्यामध्ये खरेदी दस्तान्वये एवढ्या वर्षानंतर नाव लावण्यासाठी कोणीही व्यक्ती तुम्हाला विरोध करत नाही किंवा हरकत घेत नाही, परंतु असे क्वचितच घडत असते. मग प्रतिकूल परिस्थिती अन्वये देखील विचार करूयात. बघा, ज्यावेळेस आपणास खरेदी दस्ता नोंद करण्यास उशीर होतो त्यावेळेस आपणास सर्वात महत्त्वाची अडचण येते ती म्हणजे ज्यावेळेस आपण त्या खरेदी दस्ताची नोंद सातबारा उताराला लावण्यासाठी जातो त्यावेळेस खरेदी दस्त करून देणारी व्यक्ती किंवा तिचे वारस आपल्या नोंदीसाठी मान्यता देत नाहीत, तसेच काहीही कारण नमूद करून आपल्या फेरफारवर हरकत घेत असतात. आता हे कशासाठी? तर वाढीव मोबदला किंवा खरेदी घेणारा अडचणीत आहे तर तो आपणास काही ना काही मोबदला म्हणजेच पैसे नक्कीच देईल यासाठी. त्याचप्रमाणे आणखीन एक अडचण ही देखील असते की जमिनीच्या मूळ मालकाने सातबारावर त्याच्या असलेल्या पोकळीस्थ नावचा गैरफायदा घेऊन आणखीन एखाद्या व्यक्तीला ती प्रॉपर्टी विक्री केलेली असेल तर. आणि आपल्या व्हिडिओमधील पुढचा प्रश्न की जमिनीचा मूळ मालक ती प्रॉपर्टी पुन्हा विक्री करू शकतो का? तर नक्कीच करू शकतो, परंतु ती खरेदी बेकायदेशीर अशी मानली जाते. आता ही बाब एका उदाहरणाने समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेशकडून प्रॉपर्टी खरेदी घेतली आणि आता खरेदी झालीच आहे तर बाकीच्या काही बाबी पाहणे गरजेच्या नाहीत असे रमेशला वाटले. त्यामुळे रमेशने त्या खरेदी दस्ताच्या अनुषंगाने सातबारा उतार्यावर नाव लावण्यासाठी तसा अर्ज तलाठी यांना दिलाच नाही. त्यामुळे त्या सातबारा उतार्यावर पूर्वीच्याच मालकाचे म्हणजे सुरेशचेच नाव राहून गेले आणि त्या नावाचा गैरफायदा घेत सुरेशने ती प्रॉपर्टी आणखीन एका इसमाला म्हणजेच गणेशला विक्री केली. तर हे घडू शकते कारण सुरेशला हे कळालेले असते की रमेश स्वतःचे नाव सातबारा उतार्यावर लावण्यासाठी गेला नाही तर तो कधीच सातबारा वगैरे काढून पाहणार नाही. या ठिकाणी सांगायचे तात्पर्य एकच आहे की जर सातबारा उतार्याला खरेदी खताने अनेक वर्षे नावची नोंद केली नाही तर जुना जमीन मालक त्याच्या नावचा गैरफायदा घेत आणखीन एखादा खरेदी दस्त करू शकतो. आणि मग येतो आपल्या व्हिडिओमधील तिसरा प्रश्न. आपली अगोदरची खरेदी झालेली असताना नवीन खरेदी झालेली असेल तर आपल्या खरेदीची काय किंवा कोणती खरेदी कायदेशीर ठरेल? बघा, तसे पाहिले तर निश्चितच पहिली खरेदी ही वैध आणि कायदेशीर अशी मानली जाईल, कारण दुसरी खरेदी ही जमिनीच्या मूळ मालकाने स्वतःच्या स्वार्थापोटी अगोदरच्या खरेदीदाराची फसवणूक करून करून दिलेली आहे. परंतु येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जो प्रथम खरेदीदार असतो त्याने देखील स्वतःच्या नावची नोंद महसुली रेकॉर्डला लावण्यामध्ये कसूर केलेला असतो. आणखीन एक बाब अशीही पाहण्यात येते की जमिनीचा मूळ मालक दुसरी खरेदी खोट्या पद्धतीने करून देतो, त्यानंतर तो नवीन खरेदीदार आणखीन पुढे ती प्रॉपर्टी विक्री करतो, त्यानंतर तोही खरेदीदार ती प्रॉपर्टी आणखीन पुढे विक्री करतो. तर मग अशा परिस्थितीमध्ये त्या सर्वच खरेदी बेकायदेशीर असतील का? तर होय, कारण एक खरेदी अस्तित्वात असताना त्याच प्रॉपर्टी संदर्भात जो दस्त झाला होता तोच बेकायदेशीर असा असल्याने अन्य खरेदी दस्त देखील बेकायदेशीरच ठरतात. मग पहिला खरेदी दस्त अस्तित्वात असताना दुसरा खरेदी दस्त त्याच जमीन मालकाने करून दिला तर काय करावे हा एक खूप मोठा प्रश्न आपणासमोर उभा राहतो. तर बघा, अशा परिस्थितीमध्ये नंतरचा झालेला खरेदी दस्त रद्द ठरवून मागण्यासाठी तसेच पहिल्या खरेदी दस्ताने त्या जमिनीचे मालक तुम्हीच आहात यासाठी कोर्टातर्फे जाहीर ठराव मागण्यासाठी तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये एक दिवाणी दावा दाखल करावा लागेल. वेळेप्रसंगी किंवा गरज वाटत असल्यास जमिनीच्या मूळ मालकाने फसवणूक करण्याच्या हेतूने एक खरेदी दस्त अस्तित्वात असताना दुसरा खरेदी दस्त करून दिला यासाठी जमिनीच्या मूळ मालकावर देखील फसवणुकीचा एखादा फौजदारी गुन्हा दाखल करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या खरेदी दस्ताची नोंद सातबारा उतार्यावर नाही लावली तर काय काय होऊ शकते याच्या संभावना तसेच त्या बाबतीतील काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.